इथं आलो. परंतु जर नियमानुसार म्हटलं आणि त्यांनी जी भाषा वापरली त्यांना लोकसेवक असल्याचा विसर पडलेला आहे. ते म्हणतात की नाही नाही, ते तर आमचे ते खाजगी संस्था, आम्ही मनात पडलं तेव्हा बंद करून टाकू. मॅडम, तुम्ही तुमच्या मनाने नाही करू शकत, तुम्ही पब्लिक सर्वंट आहे, या गोष्टीचा विसर तुम्हाला पडायला नको. आणि तुम्ही म्हणतात हे पाहणं तुमचा अधिकार नाही, ही पब्लिक प्रॉपर्टी मॅडम. एखादी कोणी मुख्यमंत्री झाला आणि त्यांनी विकत घेऊन त्याच्या बापदादाची प्रॉपर्टी थोडी, पब्लिक प्रॉपर्टी आहे. आज आम्ही इथं बसलेलो आहे, तुम्ही सेवक आहात आमचे, तुम्हाला हा विसर पडायला नको. तुमची बोली भाषा काय असली पाहिजे, तुम्ही काय बोलताय, तुम्हाला त्याचं भान असलं पाहिजे ना. तुम्ही ते भान विसरून जाताय. तुम्ही म्हणता नाही नाही, हे बघायचा तुमचा अधिकार नाही. मग कोणाचा अधिकार आहे तुम्ही सांगा. एखाद्या आमदाराचा, खासदाराचा, मुख्यमंत्र्याचा कोणाचा अधिकार आहे? हा आमचा अधिकार आहे इथं येऊन बघणं, तुम्हाला विचारणं की ही सेवा आम्हाला मिळते का नाही, आमच्या लोकांना मिळते का नाही. कोणाला विचारणार साहेब आम्ही, सांगा आपण.
तर पर्टिक्युलर
आणि विचारल्याच्या नंतर उडवाउडवीचे उत्तरं देतात मॅडम, मग कसं करायचं?
साहेब स्वतःच बोलले की तुम्ही नाही बघू शकत.
आता आलं लक्षात, काय हरकत नाहीये. असं पर्टिक्युलर एखाद्या केसविषयी काय असं झालेलं आहे का की सेवा मिळालीच नाही त्यांना?
साहेब मी काय म्हटलं, मी आधीच बोललो की फलटणकर मॅडम यांनी पुरेपूर सेवा दिलेली आहे.
हां. हं.
याचा अर्थ असा नाही की त्यांनी 5, 7, 10 वर्ष इथे थांबलं पाहिजे.
बर.
याचा अर्थ असा नाही ना, त्यांनी पुरेपूर सेवा दिली इथं. आम्ही कुठे म्हणतो त्यांनी सेवा दिलेली नाही.
तरी सगळे देतात.
फक्त मला इतकं म्हणायचं आहे साहेब की त्यांना काहीतरी त्यांच्या मर्यादा आहेत.
हं.
आणि जो सर्वसामान्य नागरिक, आम्ही सर्वसामान्य आहे डॉक्टर साहेब, आम्ही डॉक्टरांना विचारू शकतो, त्यांच्याशी बोलू शकतो. आमचे अधिकार जे आहेत त्या संदर्भात आम्ही बोलायचं नाही का की मॅडम इथं सिजर होतात की नाही, इथं डिलिव्हरी होती का नाही. तुम्ही दोन इथं कोणत्या तरी नर्स किंवा सफाई कर्मचारी उभ्या केल्या रात्री, म्हणजे त्या सर्व अटकून घेतील का? एखाद्या वेळेस आतापर्यंत झालं नाही, पण एखाद्या वेळेस एखाद्या महिलेच्या जीवाला काही कमी जास्त झालं, त्याला जबाबदार कोण? आणि ते घडायची वाट बघायची का साहेब आम्ही? आणि मॅडमांनी सांगायचं किंवा सिव्हिल सर्जननी सांगायचं की इथं RH असल्यामुळे आम्ही नगरपालिकेच्या रुग्णालयात आम्ही गायनालॉजिस्ट देऊ शकत नाही. आता साहेब आपण द्या आम्हाला.